नमस्कार. सर्वप्रथम संत सेवालाल महाराज आणि हरित क्रांतीचे प्रणेते वसंतरावजी नाईक यांच्या प्रतिमेस वंदन करते आणि आजचा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला, जेवढा माझा वय नाही तेवढा त्यांना नोकरीचा एक्सपिरियन्स आहे, नोकरीचा अनुभव आहे, असे सगळे माझे वरिष्ठ कर्मचारी यांचे मी आभार मानते की त्यांनी हा कार्यक्रम आयोजित करून आम्हाला व पुढील पिढीला प्रोत्साहन मिळावे याच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला. तसेच मला या स्टेजपर्यंत आणणारे माझे आई वडील. मी एक मुलगी आहे, मी तुमच्या गावातील तुमच्यासारख्या परिवारातील एक मुलगी आहे. मी तरी पण माझ्या आई वडिलांनी एक मुलगी असून माझ्यातली शिक्षणाची आवड ओळखून माझ्यातलं शिक्षणाचं म्हणजे मी शिकून पुढे काहीतरी बनू शकते हे सगळं ओळखून मला शिकवलं, नाही की माझ्या लग्नाची घाई केली. आता आपल्या गावात असे गैरसमज असतात की मुलीला कशाला शिकवा लागते, 12वी पर्यंत 15वी पर्यंत शिकवलं की खूप झालं, मग मुलगी लग्न करून दुसऱ्याच्याच घरी जाणार आहे, असे आपल्या गावातल्या लोकांची गैरसमज असते. तर मला सगळ्यांना हेच सांगायचं आहे की मुलगी पण शिकू शकते, मुलगी पण काहीतरी बनू शकते. आता तुम्ही बघतच असेल प्रत्येक क्षेत्रात मुलापेक्षा समोर मुलगी आहे. कंडक्टर म्हणा, डॉक्टर म्हणा, शिक्षक म्हणा, मुलगी काही पण बनू शकते, आपल्या देशाच्या बाउंड्रीपर्यंत पण जाऊ शकते. त्याच्यामुळे माझं हेच म्हणणं आहे, जरी तुमच्या घरात मुलगी असेल तरी त्याच्यातली शिक्षणाची आवड ओळखा, तिला शिकवा आणि काहीतरी बनवा. ती जरी दुसऱ्याच्या घरी जात असेल तरी ती एक परिवारच घडवणार. त्याच्यामुळे मी माझ्या आईबाबांचे खूप आभार मानते की त्यांनी मला शिकवलं, इथपर्यंत आणलं. मी मुंबईला सांताक्रूज येथे सहाय्यक परिचारिका आहे. मी माझ्या आईबाबांमुळे इथपर्यंत आली. त्यासाठी मला एकच म्हणायचं आहे, कदम ऐसे चलो की निशान बन जाए, कदम ऐसे चलो की निशान बन जाए, काम ऐसा करो की पहचान बन जाए. जिंदगी तो सभी जी रहे हैं, मगर जिंदगी जियो तो ऐसी जियो की मिसाल बन जाए, मिसाल बन जाए. धन्यवाद.